या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
मुस्लिम एज्युकेशन सोसायटी संचलित दि मॉडेल इंग्लिश स्कूल सैतवडे यांनी क्रीडा क्षेत्रात मिळवलेल्या दैदिप्यमान यशाबद्दल विद्यार्थ्यांचा उत्साह द्विगुणित करण्यासाठी भव्य आणि ऐतिहासिक मिरवणूक काढण्यात आली. शाळेच्या क्रीडापटूंनी राष्ट्रीय आणि विभागीय स्तरावर मिळवलेल्या नेत्रदीपक विजयामुळे संपूर्ण सैतवडे आणि जांभारी परिसर उत्सवाच्या लाटेवर स्वार झाला होता. दि मॉडेल इंग्लिश स्कूलच्या तीन गुणवान विद्यार्थ्यांनी थेट राष्ट्रीय डॉजबॉल संघात आपले स्थान निश्चित केले आहे. ही शाळेसाठी अत्यंत अभिमानास्पद बाब ठरली आहे. याच विद्यार्थ्यांच्या कौशल्यामुळे महाराष्ट्र डॉजबॉल संघाने राष्ट्रीय स्तरावर विजेतेपद पटकावले. विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय स्तरावर केलेली ही दमदार कामगिरी निश्चितच प्रेरणादायी आहे. राष्ट्रीय यशासोबतच मॉडेल इंग्लिश स्कूलने विभागीय डॉजबॉल स्पर्धेतही आपले वर्चस्व सिद्ध केले. शाळेच्या मुलींचा संघ विभागीय डॉजबॉल स्पर्धा विजेता ठरला, तर मुलांच्या संघाने उपविजेतेपद पटकावून आपल्या शाळेचा क्रीडा क्षेत्रातील दबदबा कायम ठेवला. रस्त्याच्या दुतर्फा उभे राहून नागरिक टाळ्यांच्या गजरात आणि पुष्पवृष्टी करून या तरुण खेळाडूंचे अभिनंदन करत होते. दि मॉडेल इंग्लिश स्कूलचा जय जयकार आणि आमच्या खेळाडूंचा मान, महाराष्ट्राची शान अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. ही मिरवणूक केवळ खेळाडूंचा सत्कार नव्हती, तर ग्रामीण भागातील शिक्षणासोबतच क्रीडा क्षेत्राला प्रोत्साहन देण्याच्या मुस्लिम एज्युकेशन सोसायटीच्या धोरणाचे ते प्रतीक होते. विद्यार्थ्यांनी मिळवलेले हे यश केवळ शाळेपुरते मर्यादित नसून संपूर्ण जिल्ह्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. शाळेच्या या कामगिरीमुळे परिसरातील इतर विद्यार्थ्यांनाही मोठ्या स्पर्धांमध्ये सहभागी होण्याची निश्चितच प्रेरणा मिळेल.